अजितदादा घाबरलेत आणि म्हणून त्यांना आता मंदिर आठवतंय असा टोला Rohit Pawar यांनी लगावला. Ajit पवारांनी आपल्या आमदार खासदारांसोबत सिद्धिविनायकाचं आज दर्शन घेतलं आणि त्यानंतर Rohit Pawar यांनी ही टीका केली आहे. तसंच अजितदादांनी दोनशे कोटी रुपये खर्चून इमेज बदलण्यासाठी एक पीआर कन्सल्टन्सी नेमली आहे, मात्र याचा विधानसभा निवडणुकीमध्ये काहीही उपयोग होणार नाही असंही Rohit Pawar यांनी म्हटलंय. तर त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार रोहितदादा पवार आपल्यासोबत आहेत. आज Ajit Pawar गटाचे सर्व आमदार Ajit Pawar स्वतः सिद्धिविनायकाच्या चरणी जात आहेत. कशाचे द्योतक आहे? भाजपसोबत गेल्यामुळं आता देव आठवत राहिला आहे का?
नाही, डिझाईन बॉक्स नावाची एक कंपनी, त्याला दोनशे कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट दिले दादांनी. अरोरा नावाची व्यक्ती आहे, ते इमेज दादांचं बदलावं यासाठी ती कंपनी तिथं काम करणार आहे. आणि त्या पण आता कन्सल्टंटची मदत घ्यावी लागते दादांना, मग कुठेतरी भाजपचा बराच व्हायरस त्यांना लागला असं आपल्याला म्हणावं लागेल. दादाही घाबरलेत, शिंदे साहेबही घाबरलेत, फडणवीस साहेबही घाबरलेले आहेत. त्यामुळे आजपर्यंत सामान्य लोकांचा विचार न करणारे नेते अचानक पंधराशे रुपयाची योजना महिलांची असेल, मुलांची असेल, ही कशी आणतात? त्यामुळे या योजनेचं खरं क्रेडिट जर कोणाला जात असेल तर सामान्य लोकांना जातं, या नेत्यांना तिथं जात नाही.
लोक मात्र त्यांची जी ही स्ट्रॅटेजी आहे ती मान्य करणार नाही. त्या विधानसभा निवडणुकीत त्यांना हे उत्तर दिलं जाईल असं त्यांचं मत आहे. प्रेसिडेंट प्रकाश चव्हाणसह Krishnat Patil, Zee Media, Mumbai.
Zee चोवीस तास.